मित्रांनो नमस्कार. आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे त्या प्लॉटची लागण आपण 15 जून 2025 रोजी केली आहे आणि आज याला 3 दिवस पूर्ण होऊन झालेले आहेत. यासाठी आपण ब्लॅक बॉक्स टर्बोकिटच्या अडवणी तुम्ही बघताय चालू आहे. या प्लॉटचं वैशिष्ट्य काय, तर ह्या प्लॉटची आपण सरी 8 बाय 1.5 फूट अंतरावर लागण केलेली आहे आणि ह्याचं एकरी 125 टन आपण टार्गेट केलेलं आहे. यासाठी कृषी कृषी आदरणीय संजयदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्लॉटचं आपण नियोजन करणार आहोत. धन्यवाद.